सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुंबई-गोवा महामार्गाच्या दुरवस्थेवरून ठाकरे शिवसेना आक्रमक झाली आहे. याबाबत ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मुंबई-गोवा महामार्गाच्या दुरवस्थेवरून राज्य सरकारवर टीकास्त्र सोडले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा महामार्ग पूर्ण झाला, मात्र हा महामार्ग खड्डेमय बनला आहे. त्यामुळे अनेक अपघात घडले असून तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी हा पूर्ण महामार्ग एका वर्षात पूर्ण होईल असे आश्वासन दिले होते, पण प्रत्यक्षात काम पूर्ण झाले नाही. त्यामुळे महामार्गाच्या दुरवस्थेवरून येत्या तेरा ऑगस्ट रोजी महामार्गावर हुमरमळा येथे रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येणार आहे, अशी माहिती माजी आमदार वैभव नाईक यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
मुंबई गोवा महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. खरं तर हा महा महामार्ग अकरा वर्षापूर्वी सुरू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु अकरा वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास म्हणजे वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होणार नाही अशी वस्तुस्थिती या रस्त्याची आहे. आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुरामजी उपरकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा बाबुराव दुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली चौदा तारीखला शिवसेनेतर्फे तेरा तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे. खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी सर खरं तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केलेत, परंतु हा रस्ता होऊ शकला नाही. नितीन गडकरींनी सुद्धा ह्याला जबाबदार आहेत, कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेलेत. जे ठेकेदार होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खचतायत आणि त्यामुळे सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमानी दरवर्षी येतात, दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी, लोकांमध्ये जागृती होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन तेरा तारीखला हुमरमळा येथे होणार आहे, सकाळी अकरा वाजता.